आणि आता काही सविस्तर बातम्या आपण पाहणार आहोत. Chhatrapati Sambhajinagar शहरातील बीड बायपास आणि गारखेडा परिसराला जोडणारा शिवाजीनगर भुयारी मार्ग, या भुयारी मार्गाला पूर्ण होऊन अजून एक वर्षही झालेलं नाही, मात्र तोपर्यंत अनेक घटनांमुळे हा मार्ग चर्चेत आला. पहिल्याच पावसात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय, त्यामुळे या भुयारी मार्गाच्या कामावर आता प्रश्नचिन्ह उभं केलं जात आहे. पाऊस पडला की वीस पेक्षा अधिक वाहनं इथं घसरायला लागली, त्यामुळे घसरगुंडी मार्ग म्हणून देखील या भुयारी मार्गाची आता ओळख निर्माण होऊ लागली आहे. अशातच परवा या घसरगुंडी भुयारी मार्गामुळे एका वृद्ध व्यक्तीला आपला जीव देखील गमवावा लागला. त्यामुळे या भुयारी मार्गाच्या कामावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. या प्रकरणी अंकुश शंकपाळ यांच्या मुलानं संबंधित अधिकाऱ्याला गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
संभाजीनगर शहरातील नुकताच बांधण्यात आलेला हा आहे शिवाजीनगर भुयारी मार्ग. या ठिकाणी पहिल्याच पावसात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं आपल्याला बघायला मिळालं. जवळपास कमरेपर्यंत पाणी या भुयारी मार्गात साचलं होतं, त्यामुळे अनेक वाहनं या भुयारी मार्गात फसली होती. त्यानंतर प्रशासनाने तात्काळ या घटनेचे गांभीर्य लक्षात घेत या ठिकाणी पत्र्याचे शेड टाकले. आपण बघू शकता कशा प्रकारे या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने पत्र्याचे शेड टाकण्यात आलेले आहे. मात्र या पत्र्याच्या शेडमुळे असं काही घडलं की या भुयारी मार्गात मोठ्या प्रमाणात धूळ साचायला लागली आणि धूळ साचली की पाऊस पाऊस पडला की ती पाणी ओघळत खाली यायचं आणि या रस्त्यावर पूर्ण चिखल साचायचा आणि त्यामुळे येण्या जा करणारी वाहने मोठ्या प्रमाणात सटकायला सुरुवात या ठिकाणी झाली. अनेक अपघातही या ठिकाणी झाले. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार दर पावसाळ्यामध्ये रोज वीस ते तीस वाहनं या ठिकाणी घसरत असे. मात्र यात काल परवा अशी एक घटना घडली की एक एकसष्ट वर्षीय व्यक्ती शिवाजीनगर कडनं बायपासकडे या भुयारी मार्गाच्या सहाय्याने जायला निघाले, मात्र त्यांची गाडी या ठिकाणी स्लिप झाली आणि त्यांना दवाखान्यात ऍडमिट करण्यात आलं. त्यानंतर त्यांच्यावर काल दुर्दैवाने उपचार सुरू असताना त्यांचा काल मृत्यू झाला. त्यामुळे या शिवाजीनगर भुयारी मार्गामुळे एका व्यक्तीला आपलं प्राण गमवावा लागला असून या शिवाजीनगर भुयारी मार्गाच्या कामावर आता मोठ्या प्रमाणात प्रश्नचिन्ह नागरिकांकडून उपस्थित केलं जाते. त्यामुळे काहीतरी ठोस उपाययोजना या शिवाजीनगर भुयारी मार्गाच्या भुयारी मार्गावर करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. एनडीटीव्ही मराठीसाठी मी सुमित पवार, Chhatrapati Sambhajinagar.